आजच्या लाईव्ह व्हिडिओमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत. आज आपण बघणार आहे अगदी सुंदर अशी पायपिंग कशी करायची. बऱ्याचशा मैत्रिणींना ना पायपिंग जमत नाही, तर आपण आज लाईव्हमध्येच बघणार आहे पायपिंग कशी करायची. मैथिली ताई हाय. हे बघा, काय करायचं आहे, पहिले आपण हा ब्लाऊज शिवून घेतला आहे पूर्ण रेडी असं समजून घेऊया. मी फक्त पाठीचा भाग केला आहे, तुम्हाला फक्त पायपिंग दाखवायची म्हणून आपण फक्त पाठीचा भाग तयार करून घेतला आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, पाठीचा भाग रेडी केला, पाठीची पट्टी वगैरे लावली. तर आपण आज आहे ना दुसरा कपडा मी वापरणार आहे तुमच्या पटकन लक्षात येण्यासाठी, आणि दोरा पण मी दुसऱ्या कलरचाच वापरणार आहे, हे पण तुमच्या लक्षात येण्यासाठी. नाहीतर माझ्या मैत्रिणी म्हणतील की मैत्रिणी बोलतील की ताई तुम्ही कपडा मॅचिंग नाही वापरला, दोराही मॅचिंग नाही वापरला. तर हे मी तुमच्या लक्षात येण्यासाठीच आहे ना दोरा पण वेगळ्या कलरचा घेतला आहे आणि कपडा पण वेगळ्या कलरचा घेतला आहे. तर बघा, हे आपण शिवलेलं आहे, हे थोड्या वेळासाठी बाजूला ठेवू आणि हा आपण कपडा घेतला आहे. तर काय करायचं आहे, याच्या आपल्याला ना क्रॉस पट्ट्या काढायच्या आहे. बघा, आपण हा कपडा घेतला आहे आणि असं पाहायचं, जर आपल्या तुमच्या लक्षात येत नाही आहे ना तर कपडा असा खेचून बघायचा. बघा, हा खेचत नाही आहे, इकडं पण खेचत नाही आहे, आणि इकडनं बघा असा क्रॉस, असा कपडा पाहिजे आपल्याला क्रॉस. तर बघा हा खेचला जातोय, तर ह्याच दिशेने आपल्याला कपड्याच्या त्या पट्ट्या काढायच्या आहे. तर बघा ह्याप्रमाणे आपण अशा पट्ट्या काढून घेऊ. अशा तिरप्या पट्ट्या काढायच्या आहे. साधारण आहे ना किती इंचाची पट्टी काढायची, 1.5 इंचाची, 1.5 इंच रुंदीची अशी पट्टी काढून घ्यायची. हे बघा, या पट्ट्या आपण अशा काढून घेऊ. काय म्हणताय मैथिली ताई, काही समजत नाही मला, तुम्ही पुन्हा कमेंट करा. हे बघा, ह्या पट्ट्या आपण काढल्या अशा क्रॉस, जशा मी काढल्या तशा तुम्ही पण त्या पट्ट्या काढून घ्यायच्या आहे. आणि जेव्हा ह्या पट्ट्या आपल्याला अशा जोडायच्या आहे तेव्हा आपण ही पट्टी अशी सरळ ठेवली आणि त्याच्यानंतर आपण ही पट्टी त्याच्यावरती अशी ठेवली. बघा, याप्रमाणे आपण ही पट्टी ठेवून चार प्रकारच्या पट्ट्या काढायच्या ताई. नाही ताई, हे बघा, मी माझी पद्धत अशी आहे, मी अशी शिकवते, त्याप्रमाणे तुम्ही पायपिंग करून बघा. हे बघा, ही क्रॉस पट्टी आपण काढलेली आहे आणि त्याच्यानंतर ही आडवी पट्टी आपण अशी ठेवली आणि त्याच्यावरती ही एक अशी ठेवली. आणि जो आपला हा क्रॉस जो भाग आहे ना, बघा मी तुम्हाला दाखवते. हा बघा, हा जो क्रॉस भाग आहे ना, इथे आपल्याला शिलाई मारायची.
हे बघा, इथे आपण शिलाई मारून घेऊ. इथे शिलाई मारल्यानंतर आपण जो हा जास्तीचा जो कपडा आहे ना तो असा कट करून घेतला. त्याच्यानंतर आपल्याला आणि उरलेला कपडा कट करून टाकायचा. हो, कोणता उरलेला कपडा बघा, मी ह्याप्रमाणे पायपिंग शिकवते, तुम्ही पण ह्याप्रमाणे करून बघा. हे बघा, बघा ही पट्टी आपली तयार झाली आणि इथे आपण असं सरळ करून घेऊ या पट्टीला. ह्या पट्टीला सरळ केल्यानंतर आपल्याला जो आपण शिवलेला ब्लाऊज आहे तो आपण घेऊ. आणि बघा काय करायचं, आपण जेव्हा गळ्यापासून सुरुवात करतो ना तेव्हा ही पट्टी ही जास्ती थोडी अर्धा इंच तरी अशी बाहेर ठेवायची. बघा ह्याप्रमाणे ही बाहेर ठेवल्यानंतर आपण पट्टी कशी ठेवली, उलटी बाजू वरती केली म्हणजे शिलाईची बाजू आपल्याकडे केली आणि ही पट्टी अशी ठेवून आपल्याला जशी आहे तशी आपण ही शिवून घ्यायची. बघा ह्याप्रमाणे जशी आहे तशी आपण शिवून घेणार आहे. हो ताई, ह्याचप्रमाणे करून बघा. हे बघा, जशी आहे तशी आपण शिवून घेणार आहे. पट्टी कुठेही खेचायची वगैरे नाही आहे. कापड कसंही असलं तरी आपली पायपिंग खूप सुंदर येणार आहे. सिल्की कापड आहे त्याच्यामुळे असं काही नाही, आपल्याकडे कोणत्याही प्रकारचं ब्लाऊज शिवायला येतं, अगदी वेल्वेट वगैरे सिल्कचं येतं, मग तसंच ते सिल्कचं ब्लाऊज आहे आणि सिल्कचाच हा कपडा आहे. तर हे मैत्रिणींना समजलं पाहिजे की सिल्कला सुद्धा आपण किती छान पायपिंग करू शकतो, म्हणून मी मुद्दामून असा कपडा वापरला आहे मैत्रिणींनो. कॉटनच्या कपड्याला तर कोणाला येईल, पण मग असे सिल्कच्या सुळसुळीत कपड्याला पण पायपिंग करता आली पाहिजे, त्याच्यामुळे हा कपडा आपण असा वापरला आहे. बघा, मैत्रिणींनो, तुम्ही अजूनही आपल्या चॅनलवर कोणी कोणी नवीन आले असेल तर प्लीज चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. हे बघा, आपले आता शिलाई मारून झालेली आहे. दुसरा दोरा असल्यामुळे ना दुसऱ्या कलरचा तुम्हाला स्पष्ट दिसत असेल. साधारण आपण अर्धा इंच अंतर सोडून खूप छान माहिती सांगत आहे तुम्ही मैथिलीताई, thank you. हे बघा, हे आपण असं अर्धा इंच आपण कपड्याला अंतर सोडून दिलं आणि ही शिलाई आपण मारून घेतलेली आहे. तर आता ही जी बाहेर आपण ही पट्टी जास्त ठेवलेली आहे आणि ही जी पट्टी आपण शिवलेली आहे, तर काय करायचं आपल्याला ही पट्टी ह्या शिवलेल्या पट्टीच्या मापात फक्त अशी फोल्ड करायची. बघा ह्याप्रमाणे जो आपण अर्धा इंच कपडा इकडे ठेवला आहे ना तोच कपडा असा खाली बोटाने असं दाबून धरायचा आणि त्याच्यावरती ही पट्टी अशी आली पाहिजे. हे बघा, अशी हा कपडा मध्येच राहू द्यायचा आहे आणि फक्त ही पट्टी अशी करायची. ही पट्टी अशी केल्यानंतर आपल्याला शिलाई मारायची आहे 5 नंबरची, हे लक्षात ठेवायचं आहे. 5 नंबरची शिलाई मारून काय करायचं मैत्रिणींनो, एकदम खाचेत शिलाई मारायची नाही आपल्याला. ह्या रेड कलरचा कपडा जो मी तुम्हाला दाखवला आहे त्याच कपड्याला पण फक्त अशी एकदम कडेला खाचेच्या जवळ ही शिलाई आपल्याला मारून घ्यायची आहे. बघा ह्याप्रमाणे अशी शिलाई आपण मारून घेणार आहे. म्हणजे आपण ती अर्धा इंच पट्टी जी बाहेर सोडली ना ही शिलाई मारलेली, त्याच पट्टीला ही पट्टी आपल्याला ही फक्त अशी फोल्ड करून तेवढ्या अर्धा इंचाच्या मापाची ही पट्टी तयार करून आणि याच्या अशी कडेला बघा हे रेड कलरवरतीच मी शिलाई मारली, फक्त खाचेच्या कडेला मारली, खाचेत नाही मारली. खाचेत आपल्याला शिलाई मारायची आहे पण अजून टाईम आहे. हे बघा, पहिली पट्टी अशी तयार करून घेतली आपण. तुम्ही पण ह्या पद्धतीने पायपिंग करून बघा. जर मशीनवर नाही जमली ना तर थोडं 2-3 दिवस आहे ना हाताने प्रॅक्टिस करून घ्यायची, आपल्या हाताच्या सुईने ही अशी शिवून घ्यायचं हाताने फोल्ड करून आणि नंतर त्याच्यावरती शिलाई मारली तरी चालेल. हे बघा ह्याप्रमाणे. हो ताई, नक्की ट्राय करा, नक्की येऊन जाईल. हे बघा, आपण ही शिलाई मारल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आता हा उरलेला जो कपडा आहे तो आपल्याला असा पकडून, हा बघा हा पकडायचा आणि हा आपल्याला असा कट करायचा आहे. जिथून आपण शिलाई मारली ना तिथपर्यंत आपल्याला तो कट करायचा आहे. फक्त काय करायचं, खाली कपड्याला धक्का लागणार नाही याची काळजी घ्यायची आणि तो कपडा आपल्याला असा कट करायचा आहे.
ताई, तुमचा क्लास पण खूप छान आहे. मी करता करता ब्लाऊज सोप्या पद्धतीने अजून एकदा शिकवा. ब्लाऊज सोप्या पद्धतीने अजून एकदा शिकवा. कोणता ब्लाऊज? हो ताई, कोणता ब्लाऊज शिकवायचा आहे तुम्हाला? कोणता ब्लाऊज शिकायचा आहे? प्रिन्स कट शिकायचा आहे ना? हो हो, नक्कीच नक्कीच. मी तुम्हाला एकदा पुन्हा कटिंग करून आणि शिवून दाखवेल. कोणती साईज शिवायची मला कमेंटमध्ये नक्की सांगा, म्हणजे मी तुम्हाला शिवून दाखवेल. प्रिन्सेस कट ब्लाऊज, त्याचा आकार मला जमत नाही येत आहे. ओके ताई, मी तुम्हाला नक्कीच ते करून दाखवेल, त्याचे व्हिडिओ बनवेल किंवा आपण त्याचं लाईव्हच घेऊया आणि म्हणजे तुम्हाला नक्की येईल. बघा, हे आपण आता असं कट करून घेतलंय. हे बघा, पूर्ण आपण कपडा कट करून घेतला आणि जो आपण हा जास्तीचा कपडा जो ठेवलेला होता बघा तो काय करायचा, आपण जेव्हा गळाची सुरुवात आहे, आपण आता पुढचा मागचा भाग जसं काय आपण शिवला आहे आणि त्याला ही पट्टी जोडून घेतली आणि पुढच्या साईडला आपण हे एक्स्ट्रा ठेवलेलं कापड जे आहे ते आपल्याला करायचं असं फोल्ड. जिथून आपला गळा काच बटन पट्टी सुरू होते ना तिथे आपल्याला हा कपडा असा फोल्ड केला 36 इंचाचा. ओके ताई, ओके, 36 इंचाची आपण कटिंग करू. ओके ताई, हे बघा, आपण हा जो जास्तीचा कपडा आपण हा बाहेर ठेवलाय ना तो फक्त आपण काय करायचं, जिथे आपली काच बटन पट्टी आहे तिथे आपण हा फोल्ड करून घ्यायचा आधी. हे बघा, असं ह्या मापामध्ये आपण फोल्ड करायचा आणि नंतरून आपल्याला ही पायपिंग जितकी बारीक पाहिजे तितकी बारीक आपण ही पायपिंग करणार आहे. बघा, हे बघा, आता काय करायचं, फक्त आपण ही जी पट्टी आपण ही शिवून घेतली, तिला ही शिलाई मारून घेतली, उरलेला कपडा पण आपण कट करून घेतला. आता पायपिंगला सुरुवात कशी करायची, हा कपडा असा फोल्ड करून घ्यायचा आणि बघा हे असे मुडपून घ्यायची फक्त. आणि ही मुडपून घेतल्यानंतर आपली शिलाई आता कंटिन्यू तुम्ही 2 इंचावर, 3 इंचावर, ते 2 वर किंवा 3 वर जितक्या मापाची तुम्ही शिलाई टाकणार आहे ना तितकी ती टाकायची. आणि शिलाई मारताना काय करायचं आहे, खाचेत करायचं आहे, हाताने कसं शिवायचा, पायपिंग करायची तेही सांगा. ताई तुम्ही काय करायचं आहे, आपण जेव्हा ही पट्टी जॉईन केली तिथे आपण शिलाई मारली किंवा तुम्ही ती हाताने अशी शिवून घेतली ती पट्टी, नंतर आपण ही पट्टी फोल्ड केली, त्या हाताने शिवून घेतलेली त्याला तुम्ही शिलाई मारून घ्यायची. नंतर फोल्ड केल्यानंतर मी जी शिलाई टाकली तिथे तुम्ही शिलाई न टाकता तिथे हाताचे टाके टाकून घ्यायचे. ते टाके टाकून झाल्यानंतर उरलेला कपडा कट करून घ्यायचा आणि उरलेला कपडा कट करून झाल्यानंतर आपल्याला करायची पायपिंग. तर बघा ही पायपिंग अशी करायची. नंतर तुम्ही इथे नंतर हाताने शिवल्यानंतर इथे शिलाई नाही मारली नंतरही चालेल, फक्त डायरेक्ट पायपिंगची शिलाई मारली तरी चालेल. हे बघा हा कपडा असा फोल्ड करून घ्यायचा आहे आणि नंतर बघा, ही अशी आपल्याला पायपिंग करायची अगदी सुंदर. आता पायपिंग करताना काय करायचं, जी आपली ही आता ग्रीन आणि रेड याची जी खाच दिसते ना, एकदम बरोबर त्या खाचेमध्ये आपल्याला शिलाई मारत चालायची, हे लक्षात ठेवायचे. तुम्ही जर खाचेत शिलाई मारली तरच तुमची पायपिंग छान येणार. तर बघा, ह्याप्रमाणे आपण पायपिंग करू. एकदम बरोबर अशी खाचेमध्ये जर शिलाई केली ना तुम्ही तरच तुमची पायपिंग अतिशय सुंदर अशी येणार आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. एकदा दोनदा केली ना मैत्रिणींनो, लगेच तुमचं ते म्हणजे लक्षात बसेल, इतकी छान आणि सोपी अशी पायपिंग आहे. बघा, आपण त्याला गोटही म्हणतो. मैत्रिणींनो, कोणी कोणी जर नवीन आपल्या चॅनलवर जॉईन झाले असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा, अतिशय सोप्या पद्धतीमध्ये मी तुम्हाला सांगत असते, एकदम सावकाश आणि सोप्या पद्धतीमध्ये तुम्हाला मी पायपिंग कशी करायची आज जसं मुद्दाम दुसरा कपडा आणि दुसऱ्या कलरचा दोरा वापरून तुम्हाला मी सांगितलेलं आहे पायपिंग कशी करायची ते. एकदम सावकाश अशी शिलाई मारायची आहे. आता मी तुम्हाला हे दाखवते म्हणून मी सावकाश मारते तुमच्यासाठी. हे बघा, एकदम अशी बरोबर खाचेत शिलाई मारली ना मैत्रिणींनो, आपली पायपिंग बघा. ताई बोलल्या होत्या कपडा सुळसुळीत दिसतो, आता पायपिंग बघा किती सुंदर आली. सुळसुळीत कपड्यावर सुद्धा आपल्याला सुंदर अशी पायपिंग करता आली पाहिजे. नंतर आपण हा जो कपडा एक्स्ट्राचा ठेवलेला आहे तो आपला इथे एका बाजूने काच बटन पट्टी जवळ येतो ना, तो आपण असा फोल्ड करून द्यायचा आणि इथे आपल्याला ही शिलाई अशी पूर्ण करायची. बघा, अतिशय सुंदर अशी आपली पायपिंग तयार झाली. आता काय करायचं, तर तुम्ही म्हणाल हा दोरा दिसतोय, तर हा दोरा दिसतोय ना तो आपल्याला काढून घ्यायचा आहे, म्हणून आपण त्याला काय केलंय, 5 नंबरची शिलाई टाकली. तो हा जो दोरा दिसतोय ना तो आपल्याला असा काढून घ्यायचा आहे. हे बघा, याप्रमाणे इतकं बारीक तुम्हाला कोणी सांगणार नाही. आपण सुईच्या साहाय्याने किंवा कटरच्या साहाय्याने तो दोरा काढून घ्यायचा आहे आणि तो दोरा काढल्यानंतर आपली पायपिंग ही एकच नंबर दिसणार आहे. हे बघा, असा पूर्ण दोरा आपण हा काढून घ्यायचा आहे.
खूप छान आहे. हा मैथिलीताई, खूप छान आहे आपली पायपिंग. Thank you. तुमच्या जर कोणी नवीन मैत्रिणी जर ब्लाऊज शिकत असाल तर आपली ना व्हिडिओ एखादा शेअर करून द्या. त्या दिवशी दाखवलेले डिझाईनचे गळे पण तुम्ही छान दाखवले होते. हो ना, आवडले ना तुम्हाला? Thank you ताई. हे बघा, आपली पायपिंग तयार झाली. हे बघा, कुठेही पायपिंग आपली उलटी वगैरे होत नाही आहे. एकदम सुळसुळीत कपडा असून सुद्धा आपण किती सुंदर अशी पायपिंग त्याला केली बघा, आणि किती बारीक पायपिंग आली. आपण जितकी बारीक आपल्याला पायपिंग करायची तितकी बारीक आपण ती पायपिंग करू शकतो, किंवा जाडही करायची असली तरी आपण ती करू शकतो. तर कशी करायची तुम्हाला हे मी एकदम अतिशय छान दाखवले बघा. कुठेही दोरे वगैरे काहीच दिसत नाही आहे. एकदम छान अशी आपली पायपिंग आली. मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबूया आणि तुम्हाला हे कसं वाटलं ना मला नक्कीच सांगा कमेंटमध्ये, आणि आणखी काही प्रॉब्लेम असले तर तेही विचारा. आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनचं बटन नक्की दाबा, म्हणजे तुम्हाला रोज असे छान छान व्हिडिओ बघायला मिळतील. खूप आवडले यूट्यूबवरचे. छाया पाटील, काही येत नाही, असे सेम टू सेम गळे बनली होती म्हणजे का ताई? आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा, आणि ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केले नसेल तर त्यांनी नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून द्या. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.